3600 स्क्वेअर फुटाची तीन मजली इमारत एका जागेवरून दुसऱ्या जागेवर ठेवण्यात यशस्वी. निमगाव केतकी, तारीख 24, येथील श्री संत तुकाराम महाराज पालखी महामार्गात अडसर बनत असलेली 3600 स्क्वेअर फुटाची तीन मजली इमारत आधुनिक तंत्रज्ञानाच्या साहाय्याने जशीच्या तशी अडीच महिन्यामध्ये मूळ जागेवरून उचलून 75 फूट पुढे ठेवण्याचा सुरेश म्हेत्रे व संजय म्हेत्रे या बंधूंचा प्रयोग यशस्वी झाला आहे. त्यांचा हा प्रयोग सर्वत्र कुतूहलाचा व चर्चेचा विषय बनला आहे. म्हेत्रे बंधूंची 23 बाय 43 फूट आकाराची इमारत सध्याच्या गावठाणातून जाणाऱ्या पालखी मार्ग लगत आहे. परंतु त्यांच्या इमारतीच्या मागील बाजूनेच बाह्य वळण जात असल्याने व या रस्त्याच्या कामात इमारत पाडावी लागत असल्याने त्यांनी सदर इमारत आधुनिक तंत्रज्ञानाच्या साहाय्याने पुढे सरकवण्याचा निर्णय घेतला. यापूर्वी मागील वर्षी काटेवाडी या ठिकाणी इमारत 10 फूट सरकवण्याचा यशस्वी झालेला प्रयोग त्यांनी पाहिला होता. इमारत 75 फूट बाजूला उचलून ठेवण्यासाठी 16 लाख रुपये एवढा खर्च असून हे काम हरियाणामधील पानिपत येथील ठेकेदार मोहनलाल दरसाल यांना देण्यात आलेले आहे. याबाबत ठेकेदार मोहनलाल म्हणाले, सदरची बिल्डिंग 250 जॅकच्या साहाय्याने व रोज 50 कामगारांच्या मदतीने सरकवण्यात आली आहे. इमारत जागेवर 4 फूट उचलण्यासाठी एक महिन्याचा कालावधी गेला व पुढे 75 फूट सरकवण्यासाठी दीड महिन्याचा कालावधी गेला. इमारत पुढे सरकवण्याचे काम काल पूर्ण झाले असून सध्या फुटिंग भरण्याचे काम 8 दिवसात पूर्ण होईल. फोटो निमगाव केतकी, तालुका इंदापूर. 3600 स्क्वेअर फुटाची इमारत जॅकच्या साहाय्याने 75 फूट पुढे सरकवण्यात आली आहे.